हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. छान थंडी एन्जॉय करत असाल आणि थंडीमध्ये अशी काळजी पण घेत असाल तुम्ही. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी जे आहे ते आजारी होते. माझा घसा आहे तो खूप जास्त दुखत होता आणि आता असं झालं की मला जे आहे ते सर्दी झालेली आहे. माझ्यासोबत जे आहे ते आशूला पण सर्दी झालेली आहे. पण तरी म्हटलं की चला जरा वेळ जे आहे ते कोवळ्या उन्हात जाऊन यावं, जेणेकरून व्हिटॅमिन डी आहे ते आपल्याला मिळेल. आणि बाहेर ते आल्यानंतर आशू पण जो आहे तो छान असा खेळतो, त्याचा पण मूड जो आहे तो फ्रेश असतो आणि उन्हासोबतच जो आहे तो त्याला खेळायला पण गार्डनमध्ये मिळतं. मग दोन्ही गोष्टी आहेत त्या ॲट अ टाईम होत राहतात. आणि माझं म्हणाल तर मला जे आहे ते परत पुन्हा एकदा सर्दी झालेली आहे आणि दवाखान्यात आता काही मी जाणार नाही आहे. घरीच जे आहे ते आता म्हणजे घरगुती उपाय करून बघणार आहे सर्दीसाठी. तर वाफ ते काय मी घेणारच आहे. बघूयात आता माझी सर्दी कधी जाते आणि कधी नाही ते. तर आज जे आहे ते भाजीची गाडी पण येणार होती, त्याच्यामुळे मी काही दिवसभर शूट नाही केलं आणि सकाळचा स्वयंपाक हे ते तर झाला होता. त्यानंतर दुपारी भाजी आणायला गेले, तिथं बराचसा वेळ गेला माझा. आणि आज मी जेवणामध्ये मस्तपैकी पावभाजी बनवलेली आहे, जेणेकरून जो आहे तो माझा वेळ वाचेल. कारण खाली गेल्यानंतर जे आहे ते माझं स्वयंपाकाचं रुटीन पूर्णपणे चेंज होऊन जातं. बराचसा वेळ जो आहे तो माझा खाली जातो. त्यामुळे मग म्हटलं की पटकन अशी पावभाजी करूयात. सगळं माझ्याकडे होतं ते गेल्या वेळचं थोडं थोडं शिल्लक होतं. मग म्हटलं की त्या सगळ्यांची मिळून एक मस्तपैकी भाजी बनेलच. मग पावभाजी केलेली आहे. पाव जे आहे ते मी रेडीमेड विकत आणलेले आहेत. पण पावभाजी जरी मी केली तरी जे आहे ते मला एक्स्ट्रा 2 चपात्या आणि एक भाकरी करावी लागते, कारण का आशूच्या बाबांना जो आहे तो पाव आवडत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी जे आहे ते मला भाकरी बनवावी लागते आणि आशूसाठी जे आहे ते मला चपाती करावी लागते.
मी तुम्हाला इथं
कैरी दाखवते, म्हणजे कैरीचा अजिबात सीझन नाही आहे, तरी आमच्याकडे जे आहेत त्या मार्केटला अजूनही कैऱ्या येत आहेत. आणि याचं जे गोड लोणचं आहे ते मला खूप जास्त आवडतं. याचं जी रेसिपी आहे ती ऑलरेडी चॅनलला अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर जाऊन चेक करा. आलं पण जे आहे ते मी जास्तीचं घेऊन येते. टोमॅटो पण मला जास्तीचे लागतात, कधीतरी चटणी येते करण्यासाठी, त्यामुळे टोमॅटो मी जास्तीचे घेऊन येते. आणि बाजार एवढीसच असतो, पण घेण्यासाठी एवढा वेळ लागतो, म्हणजे 1.5-2 तास लागतात मला एवढीसा बाजार घेण्यासाठी. खूप जास्त नंबर पण असतात, मग त्यामुळे जे आहे ते बराच वेळ जातो माझा खाली. आणि खाली जे आहे ते आशूला पण घेऊन जावं लागतं, मग त्याच्यामुळे तो पण खेळत असतो. म्हटलं की भाजीपाला जो आहे तो वेगवेगळा करून घ्यावा आणि आशूच्या बाबांना म्हटलं की तुम्ही जे आहे ते आशूला घ्या, जेणेकरून मला जो आहे तो भाजीपाला हा सगळा ठेवून देता येईल. मग तो भाजीपाला जो आहे तो धुतला, छान असा वाळवला आणि नंतर जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवून दिला. त्याच्यानंतर आता म्हटलं ह्या ज्या भाज्या आणल्या होत्या, म्हणजे आज मला मेथीची भाजी मिळाली होती, पालक तर काही संपला होता मी जाईपर्यंत, त्यामुळे पालक तर काही मला मिळाला नाही. पण म्हटलं की त्याला मेथीची भाजी मिळाली छान अशी, कोवळी पण आहे आणि फ्रेश पण आहे. तर म्हटलं की चला ती जी आहे ते छान अशी व्यवस्थित निवडून पण ठेवावी, जेणेकरून घाई गडबडीत म्हणजे घाईच्या वेळेस जे आहे ते पटकन अशी भाजी करता येते आणि उद्याचं जे आहे ते आता ही मी भाजी करायला असं मला वाटते, कारण का छान अशी कोवळी लुसलुशीत पण आहे. तर म्हटलं की चला ती जी आहे ती व्यवस्थित निवडून ठेवूयात. आणि सगळं माझं जे आहे ते जेवण आहे ते झालेलं आहे, आवरलेलं आहे सगळं. आणि थंडी एवढी पडलेली आहे की बाहेर ती अजिबात थंडी जाणवत नाही आहे, पण घरात एवढी थंडी वाजते आहे की मी जे आहे ते सॉक्स, स्वेटर सगळं घालून खाली बसायला बसकर पण घेतलेले, तरी जे आहे ते थंडी वाजते. आशूला तर तुम्ही बघितलं असेल की मी त्याला जे आहे ते पूर्ण कानटोपी, स्वेटर ते सगळं घालून पॅक केलेलं आहे. आणि आशूच्या बाबांनी पण जो आहे तो स्वेटर ते घालून बसलेले आहेत. म्हणजे एवढीच जे आहे ते घरात थंडी वाजते.
आणि मी
निवडलेल्या भाज्या ना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते, म्हणजे मला जे आहे ते कागदात किंवा कापडात ठेवण्यापेक्षा ना पिशवीमध्ये ठेवलेल्या जास्त आवडतात आणि त्या आहेत त्या फ्रेश पण राहतात. म्हणजे माझा हा जो अनुभव आहे, मी आधी जे आहे ते कागदामध्ये ठेवायचे, पण कोथिंबीर जी आहे ते खूप अशी सुकल्यासारखी व्हायची 3-4 दिवसातच. त्याच्यामुळे आता मी काही ती कागदामध्ये ठेवत नाही, पिशवीमध्ये जे आहे ते आता ठेवायला लागलेले आहे. त्याच्यामुळे भाज्या ज्या आहेत त्या 4 ते 5 दिवस अशा फ्रेश राहतात. कोथिंबीर तर मला 8 दिवस आहे ती जशीच्या तशी पिशवीमध्ये राहते, उन्हाळ्यामध्ये नाही राहत, पण आता हिवाळ्यामध्ये ना छान अशा पिशवीमध्ये 8 दिवस भाज्या आहेत त्या राहतात. तुम्ही पण जे आहे ते एकदा ट्राय करून बघा. तर माझा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे मी आहे ते आता असंच ठेवते. कोथिंबीरीचं काम झाल्यानंतर मला 1-2 कामं अजून करायची आहेत. म्हणजे आशूला जे आहे ते नेबुलायझर द्यायचं आहे मला. त्याला जे आहे ते सर्दी झालेली आहे आणि त्याचा आता दुपारपासून जे आहे ते आवाज पण चेंज झालेला आहे. तर म्हटलं की त्याला जे आहे ते औषध देऊयात, पण घरातल्या औषधांचा त्याला काही एवढा फरक असा जाणवत नाही आहे मला. तर त्याला जे आहे ते आता उद्या दवाखान्यात घेऊन जावं लागेल, कारण का तो जरा कुचमला पण आहे, ताप पण त्याला थोडासा आल्यासारखा वाटतो मला, असा खेळत नाही येतो. आणि आत्ता जेवण पण त्याने काही एवढं व्यवस्थित केलं नाही आहे, थोडंसंच खाल्लेलं आहे. तर चला आता हे आवरते सगळं.
The next day.
काल रात्रीच तुम्हाला म्हटलं होतं की आशूला जे आहे ते सकाळी दवाखान्यात न्यावं लागेल आणि तसंच झालं. आम्ही सकाळ सकाळी जे आहे ते आशूला दवाखान्यात आणलेलं आहे. म्हणजे त्याला जे आहे ते सर्दी झाली होती, पण आता सकाळपासून जे आहे त्याला खोकला पण खूप जास्त आहे. म्हणजे सकाळपासून जो आहे तो खोकतोय तो. मग म्हटलं की चला आता जे आहे ते दवाखान्यात जाऊन येऊयात. सकाळी लवकर गेलं की गर्दी पण कमी असते आणि नंबर पण जे आहे ते लवकर येतात. मग त्याच्यासाठी जे आहे ते सकाळी लवकर आलेलो आहे. नाश्ता फक्त काय आहे तो घरी केला, आवरलं आणि सगळी कामं तशीच ठेवलेत. आशूची पण आम्ही आंघोळ काय त्याला घातलेली नाही आहे. तसंच जे आहे ते त्याला दवाखान्यात घेऊन आलो, डॉक्टरांना दाखवलं, नंबर लगेचच आला. डॉक्टरांनी तर व्हायरल सांगितले, त्याला औषधं इथे दिली आहे, त्याची सगळी औषधं घेतली आणि पुन्हा आता एकदा घरी निघाले, कारण जेवढ्या लवकर घरी जाता येईल तेवढं जावं म्हटलं, कारण का घरी तसंच आवरायचं बाकी आहे. सकाळी फक्त नाश्ता करून निघालो होतो, त्याच्यानंतर स्वयंपाकाची काहीच तयारी आम्ही केलेली नाही आहे. म्हटलं की सगळं जे आहे ते त्याला दवाखान्यातून आणल्यानंतर सगळं करूयात. आणि हा टायमिंग पण असा आहे ना की म्हणजे धड जेवणाचा पण नाही आणि नाश्त्याचा पण नाही, त्याच्यामुळे आम्ही काही बाहेर ते खाऊ पण नाही शकत. मग म्हटलं की आता पटकन जे आहे ते घरी जावं, आशूचं आवरावं आणि मग स्वयंपाकाला लागावं. आणि मी आशूच्या बाबांना हे सांगत होते की आपण जाताना जे आहे ते एक ब्लँकेट घेऊन जाऊयात, कारण खूप जास्त थंडी पडलेली आहे. आणि मी येताना जे आहे ते अशी हायवेवरती माणसं बघितली होती जे ब्लँकेट विकत होती, तर म्हटलं की जाताना पण आपण जे आहे ते एक ब्लँकेट घेऊन जाऊया. त्यांच्याकडे बरंचसं सामान होतं, म्हणजे जसं की खुर्ची असेल, टप असतील किंवा असे मोठे ऑर्गनायझर्स असतील, तर ते सगळं होतं त्यांच्याकडे. पण मला हे काही घ्यायचं नव्हतं, मला जे आहे ते फक्त एक रग घ्यायचा होता. मग मी जे आहे ते एक रग म्हणजे ब्लँकेट घेतलं आणि परत जे आहे ते घरी आले.
हाय, आत्ता जस्ट आम्ही जे आहे ते घरी आलेलो आहे. म्हणजे आता जे आहे ते 10:30 वाजलेले असतील. आम्ही सकाळी जे आहे ते लवकर दवाखान्यात गेलो होतो आशूला घेऊन. म्हणजे आम्हाला कालपर्यंत वाटत होतं की आशूला फक्त सर्दी आहे, पण तसं नव्हतं. म्हणजे त्याला कफ पण झाला होता आणि सकाळीपासून जो आहे तो खोकायला पण जास्त लागला होता. म्हणजे सकाळपासून त्याला खूप जास्त खोकला होता. मग म्हटलं की चला आता घरगुती उपचार करण्यात काही अर्थ नाही आहे, म्हटलं आता त्याला जे आहे ते दवाखान्यात घेऊन गेलं पाहिजे. मग त्यामुळे आता आम्ही फक्त जस्ट नाश्ता केला आणि दवाखान्यात म्हटलं की लवकर जाऊया, जेणेकरून नंबर पण लवकर लागतात आणि सकाळची जी आहे ती गर्दी अजिबात नसते, लवकर नंबर मिळतो. त्यामुळे आम्ही फक्त नाश्ता करून जे आहे ते गेलो होतो. आणि आत्ता सगळी कामं तशीच आहेत. म्हणजे आता रिटर्न आलो आहे, आता 10:15 10:30 वाजले असल्याने आत्ता आम्ही रिटर्न आलेलो आहे आणि सगळी कामं तशीच आहेत. म्हणजे काही स्वयंपाकाचा पण काही पत्ता नाही आहे. म्हणजे घरात जसं म्हणजे देवपूजा नाही किंवा झाडू, काहीच कामं नाही आहेत. आता असं सगळी ते कामं करावी लागणार आहेत. आशूला जे आहे ते मी तात्पुरतं थोडंसं काहीतरी फ्रूट एखादं खायला देईल, त्याला औषधं द्यायची आहे, त्याच्यामुळे आता मी त्याला औषधं देते पहिली, त्याच्यानंतर त्याला एक फळ एखादं चिरून देईल, जेणेकरून स्वयंपाक होईपर्यंत तो जरा शांत बसेल. आणि पटकन आहे ते म्हटलं आता स्वयंपाक उरकावा आणि नंतर जे आहे बाकीचे कामं आहे ते सगळे करून घ्यावे. आणि आता फक्त माझा एकच म्हणजे उद्देश आहे की आधी फक्त स्वयंपाक करते, जेणेकरून आशूला जे आहे ते चारता येईल मला आणि आम्हाला पण जे ते जेवण करता येईल. बाकीचे कामं काय आहेत ते मी आता जेवण झाल्यानंतर सगळी करेल. तर चला आता मी स्वयंपाक कसा करते ते पटकन तुम्ही बघा आणि स्वयंपाक झाल्यानंतर भेटूया. बाय.
जेवढ्या स्पीडने तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना तेवढ्या स्पीडने जे आहे ते माझं कामाचंच पण स्पीड होतं. म्हटलं की लवकर लवकर केलं तर लवकर लवकर कामं आवरतील आणि आशूला जे आहे ते वेळेवर जेवण देता येईल. पहिल्यांदा तर मी म्हटलं की पाणी गरम करून घ्यावं, कारण पाणी पण एवढं थंड आहे ना की प्यायची अजिबात इच्छा होत नाही आहे. म्हटलं की ते आधी गरम करून घेतलं म्हणजे काही टेन्शन राहणार नाही. आणि माझी जी आहे ती प्रिपरेशन लसूण सोलण्यापासूनची होती. म्हणजे भाजी तर मी काल निवडून ठेवली होती, पण लसूण सोलायचा विसरून गेले. मग ते जे आहे ते भाजीला लसूण सोलण्यापासूनची जी माझी तयारी चालू होती त्यामुळे स्वयंपाकाला बराच उशीर झाला.
माझं
काय होतं माहिती आहे का की स्वयंपाकामध्येच एवढा वेळ निघून जातो ना की बाकीची कामं करायला वेळच मिळत नाही मला. म्हणजे स्वयंपाक तर खूप कमी असतो, फक्त दोघांचंच बनवायचा असतो, पण त्यातल्या त्यात जे आहे ते आशूला बघून करायचं म्हणजे खूप जास्त वेळ जातो त्याच्यामध्ये. म्हणजे एक म्हणतात ना की असं कंटिन्युटी राहत नाही स्वयंपाक करण्यात. बराच वेळ जो आहे तो मध्ये पॉज घ्यावा लागतो, मग त्याच्यासोबत खेळावं लागतं, मग पुन्हा स्वयंपाकाला लागावं लागतं. असं करण्यातच बराच वेळ जातो आणि मग एक तासाचा स्वयंपाक जो आहे तो माझा 2-2.5 तासांवरती जाऊन पोचतो आणि मग बराच वेळ होतो. मग पुढची कामं पण जे आहे ते माझी खोळंबलेली राहतात, मग त्या कामांना पण उशीर होतो. आणि मग एखाद दुसरं काम जे आहे जे मला असं वाटतं की नाही आता बास कंटाळा आलं, ते काम मग मी जे आहे ते दुसऱ्या दिवशी करायला ठेवते. पण दुसऱ्या दिवशी परत असंच होतं की ते काम जे आहे ते करता येत नाही मला आणि मग परत तिसऱ्या दिवसावरती जातं. असं करत करत जे आहे ते कामाची पूर्णपणे लिस्ट जी आहे ते माझ्याकडे आता खूप साऱ्या अशा लेडीज असतील ज्यांच्या घरात लहान मुलं असेल त्या माझ्यासोबत या विषयावरती नक्कीच रिलेट करतील.
आहे.
आणि जर तुम्ही रिलेट करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझं जे एक कपाट आहे ना ते बऱ्याच दिवसापासून जे आहे ते मला आवरायचं, म्हणजे त्यातला एकच कप्पा जो आहे तो मला आवरायचा, त्यातले कपडे एवढे खालीवर झाले आहेत. आणि मी जेव्हा आजारी होते तेव्हा तर मी सगळे कपडे जे आहेत त्याचे खालीवर करून ठेवले होते, मला कपडे जे आहेत ते सापडत नव्हते. त्यामुळे बरेच कपडे जे आहेत ते अस्ताव्यस्त पडलेले आहेत. आणि मलाही ना आता कंटाळा आला आहे की ते कपाट कधी आवरायचे आणि कधी नाही ते हे मला आता कळतच नाही आहे. अजून तर त्याला काही मुहूर्त लागेना. मी खूप दिवसापासून असं म्हणते की आज आवरूयात, उद्या आवरूयात, आता बघूयात कधी आवरता येते ते.
हाय, तर आता माझी सगळी कामं आवरलेली आहेत. म्हणजे मी 10:15 10:30 वाजता आम्ही घरी माघारी आलो होतो. त्याच्यानंतर पटकन जो आता स्वयंपाक उरकला, तुम्ही बघितलं असेल. जेवण केलं, त्यानंतर सगळं म्हणजे पसारा आवरला घरातला. आशूने जो पसारा केला तो सगळा आवरला. झाडू, लादी असणं किंवा कपडे मशीनला तशीच पडले होते, म्हणजे बरेच 2 दिवसांचे कपडे होते ते मशीनला लावले, ते वाळत घातलेले आहेत. आणि आता सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे रोजची जी कामं आहेत ती सगळी झालेली आहेत. आणि आता जस्ट मी बसलेले, तरी अजून बरीचशी कामं जी आहेत ते मला करायची आहेत, पण कंटाळा आला आहे. आणि माझी जी आहेत एडिटिंगची पण कामं राहिलेली आहेत खूप सारी, तर ती आधी करायची आहेत. त्याच्यानंतर मला ड्रायफ्रूट्सचे लाडू थोडेफार बनवायचे आहेत, म्हणजे जे पहिले मी बनवले ते सगळे संपले. आता म्हटलं की परत जे आहे ते अजून एकदा लाडू बनवूयात, ते बनवायचे आहेत. कपाट क्लीन करायचे, म्हणजे 2 कपाट आहेत, ते सगळे तसंच म्हणजे कपड्यांच्या घड्या घालायच्या, त्याच्यातले अशूने जे आहे ते सगळे कपडे खाली काढून ठेवले, मी परत जे आहे ते तसेच ठेवून दिलेत. ते कपाट क्लीन करायचे, म्हणजे अशी बरीचशी कामं जी आहेत ते उरकायची आहेत, पण वेळ नाही आहे आता असं झालेलं आहे. पण तर म्हटलं की चला काम काय होत राहतील, तुमच्याशी थोडेसे जे आहे ते गप्पा मारूयात. तर बऱ्याच एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी इंस्टाग्रामवरून जे आहे ते हे रेमेडी बघितली होती. म्हणजे डिलिव्हरीनंतर जे आहे ते माझे खूप जास्त केस गळायला लागले होते, म्हणजे खूप, म्हणजे त्याला काही लिमिटच नव्हतं, एवढे केस गळत होते. आणि त्याच्यामध्ये मी जे आहे ते केसांना अजिबातच काही लावलं नव्हतं, म्हणजे जे नेहमीच आपलं शॅम्पू असतो त्याने जे आहे ते केस धुवायचे. आणि असं एक्स्ट्रा केस गळतीसाठी मी कोणतं काहीही प्रॉडक्ट पण वापरलं नव्हतं. पण सहज मला एकदा इंस्टाग्राम स्क्रोल करताना एक रेमेडी सापडली होती आणि ती घरगुतीच होती आणि ते सामान पण माझ्याकडे होतं. म्हटलं की चला करून बघूयात, करायला काही हरकत नाही आहे. तर तेच जी होती ती रेमेडी असं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर आपलं जे खोबरेल तेल असतं त्याच्यामध्ये आपला जो भीमसेनी कापूर असतो ना तो टाकायचा, म्हणजे थोडासाच घ्यायचा भीमसेनी कापूर, तो असा हातामध्ये क्रश करायचा, लगेचच तो क्रश होतो. आणि खोबरेल तेल आहे ते थोडा वेळ गरम करायचं, वाटी घ्यायची त्याच्यामध्ये खोबरेल तेल टाकायचं, गरम करायचं ते, आणि त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं. आणि ते जे तेल आहे ते आपल्या रूट्सला लावायचं आणि रूट्सपासून जे आहे ते केसांपर्यंत खालीपर्यंत लावायचं. आणि जस्ट 15 ते 20 मिनटं फक्त ते आहे ते तेल ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि आता कसं आहे थंडीचे पण दिवस आहेत आणि भीमसेनी कापूर एक तर थंड असतो आणि थंडीच्या दिवसात जर तुम्ही लावत असाल तर फक्त 15 ते 20 मिनटं ठेवा, रात्री लावू नका, दुपारचा लावायचं असेल तर लावा, कारण सर्दी व्हायची जास्त शक्यता. कारण मी जे आहे ते आता 1-2 महिने झालं अप्लाय करते, म्हणजे आठवड्यातनं 2 वेळा करायची असते, पण मी आठवड्यातनं एकदाच करते. पण मला बरेचसे रिझल्ट जे आहे ते चांगले मिळाले. म्हणजे माझे जे इथले असे जे केस आहेत ते बेबी हेअर, हे बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे मला जे आहे ते प्रचंड असं फरक जाणवला आहे. इथं जे आहे ते माझ्या केसांची ग्रोथ जाणवती आहे, असे बेबी हेअर जे आहे ते मला भरपूर असे आलेले आहेत. त्यामुळे हे सगळे जे आहे ते बेबी हेअरच आहेत हे, तर त्यामुळे मी म्हटलं की तुम्हाला सांगून द्यावं. aashuला मी झोपवलं इथे आणि इथेच जी आहे ती माझी बडबड चालू केलेली आहे. आणि ठीक आहे चला, तर सांगायचा उद्देश आहे की तुम्ही पण जर तुमचे केस गळती होत असेल तर तुम्ही ही रेमेडी ट्राय करायला काही हरकत नाही आहे. याच्याशिवाय मी काहीही दुसरं करत नाही आहे. म्हणजे केसांना म्हणजे बरेचसे जे असं म्हणजे बरेचसे जे आहे ते प्रोडक्ट असतात, म्हणजे होममेड रेमेडी असतात, पण मला तेवढा वेळच नाही आहे की करण्यासाठी. म्हणजे मला ही फक्त जस्ट सोपी वाटली की करायला पण सोपी आहे आणि जस्ट 15 ते 20 मिनटं जे आहे ते केसांना तेल पण लावून ठेवायचं, तेवढ्या वेळात आपले एक्स्ट्राचे कामं पण होऊ शकतात. त्यामुळे मी ही रेमेडी करून बघितली होती. आता मला असं वाटतं की मी 2 महिने झाले ही रेमेडी अप्लाय करते आणि मला खरंच खूप जास्त फरक जाणवला आहे. केस तर माझे ऑलरेडी सिल्की आहे, त्याच्यामुळे मी असं नाही म्हणत की याने केस सिल्की होतात की काय, पण हा माझं केस गळतीचं प्रमाण जे आहे ते खरंच खूप जास्त कमी झालेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की जे मला केस आहेत ते पण नवीन केस असे आलेले आहेत, म्हणजे बेबी हेअर म्हणू शकता. हे बघा बारीक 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 केस आलेले ते जे की माझ्या आता वेणीमध्ये पण कधी कधी बसत नाहीत. तर हां, ही रेमेडी तुम्ही ट्राय करू शकता, पण सांगितलेल्या त्या गाईडलाईन्स तुम्ही फॉलो करा. जर थंडी तुम्ही करणार असाल तर दिवसाचं करा आणि 15 ते 20 मिनटं फक्त ठेवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आहे तो तुम्ही तुमचा हेअर वॉश नॉर्मल पाण्याने हे ते करू शकता. रात्रीचं लावून झोपू नका, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो थंड असतो आणि थंडी लागण्याची किंवा सर्दी व्हायची खूप जास्त शक्यता आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे रात्रीची ही रेमेडी करू नका, जे आहे दिवसा करू शकता तुम्ही. आणि हो, मेन म्हणजे तुमचं डाएट पण त्याच्याबरोबर चांगलं असलं पाहिजे. म्हणजे माझं डिलिव्हरीनंतरचं डाएट खूप जास्त चांगलं होतं, तरी जे आहे ते माझे केस गळती होत होती, पण आता जे आहे ते माझ्या अजिबात केस गळती होत नाही आहे. आणि याचं एक कारण असंही असू शकतो की माझा जो डाएट आहे तो खूप व्यवस्थित आहे. म्हणजे मी अजिबात जे आहे ते बाहेरचं खात नाही, म्हणजे जे घरात बनतं तेच मी खाते. त्याच्यामुळे डाएटचं पण तुम्ही आहे ते लक्षात घ्या आणि त्याच्यानुसार जे आहे ते ही तुम्ही होम रेमेडी अप्लाय करू शकता. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. चला आता बाकीचे जे आहे ते कामं कशी होत आहेत त्याचं म्हणजे बघते मी आणि माझं जे आहे ते रुटीन तुमच्यासोबत शेअर करते.
थोडं काय बाहेरून जाऊन आलं की एवढा कामाला उशीर होतो ना, तर तुम्ही बघा आता संध्याकाळचे 6 वाजले आणि मी जे आहे ते हे लाडू आज करायलाच घातले. शेवटी म्हटलं की चला आज ना उद्या कधी ना कधी हे लाडू करायचेच आहे, तर आज जे आहे ते करून घेऊयात. आणि मी इथे जे आहे ते सगळे ड्रायफ्रूट्स तळून ठेवलेले आहेत, सगळं झालेलं आहे, फक्त जे आहे ते मिक्सरला बारीक करायचं आहे. आणि एवढा वेळ लागला ना हे करायला, 6, 6:15 झाले. मी जे आहे ते साईड बाय साईड कुकर पण लावला आणि चहा पण घेते आता, कारण आता संध्याकाळचं वेळ जी आहे ती माझी स्वयंपाकाची वेळ असते आणि आशूला जे आहे ते लवकर स्वयंपाक लागतो, त्यामुळे तो म्हटलं आधी उरकावा. आणि आशूचे बाबा जे आहेत ते आता आशूला खाली घेऊन गेलेत, म्हटलं तो येईपर्यंत जे आहे ते स्वयंपाकघर ॲटलिस्ट उरकला पाहिजे. आता हे जे लाडूची प्रिपरेशन मी एवढी करून ठेवली, आता मला हे कळे ना की हे आत्ता मी लाडू बनवू की नंतर बनवू. आता मी असं म्हणते की जे आहे ते फक्त मिक्सरमध्ये फिरवून ठेवावेत, जेणेकरून रात्री झोपताना जे आहे ते बांधून ठेवता येतील. आशू झोपल्यानंतर आता हे मी लाडू जे आहे ते बांधून ठेवेल, पण आता जे आहे ते फक्त मिक्सरला फिरवते. आणि आशूसाठी जो आहे तो मी शिरा बनवून ठेवला होता मस्तपैकी, म्हटलं साजूक तुपातला शिरा त्याला खायला द्यावा, जेणेकरून त्याच्या आता औषधं चालू आहे तर त्या भूक पण त्याला जास्त लागत असेल, म्हणून म्हटलं की त्याला शिरा बनवते. पण त्याने काही तो खाल्ला नाही, 2-4 घास फक्त खाल्ले आणि तसाच खेळायला गेला. मला असं वाटतं की त्याला बहुतेक त्याच्या तोंडाला चव नाही आहे, त्याचे अँटीबायोटिक चालू आहे त्याच्यामुळे त्याला चव नाही आहे. तर मग म्हटलं की हे लाडू पण जे आहेत ते पौष्टिक आहेत आणि त्याला पण खायला होतील. तर त्याच अनुषंगाने आता मी जे आहे ते लाडू बनवायला घेतलेत. आणि स्वयंपाकाचं म्हणाल तर आज काही एवढा जास्त स्वयंपाक बनवायचा नाही आहे, कारण आशूच्या बाबांना पण असं मला वाटतं की थोडासा वीकनेस आहे, कणकण आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितले आहे की मला थोडंसं लाईट वेटच खायचं आहे. मग म्हटलं की चला सगळ्यांना जे आहे ते चकुल्या बनवूयात, म्हणजे वरणफळ बनवूयात. एक तर ते खायला पण खूप हलकं आहे आणि पौष्टिक पण आहे. मग म्हटलं चपातीच्या ऐवजी जे आहे ते वरणफळ बनवूया, जेणेकरून ते खाल्लं पण जातं आणि आशूला पण खूप जास्त आवडतं. आशू पण जे आहे ते 4 घास एक्स्ट्राचेच खाईल आणि माझं पण जे आहे ते कामं मला उरकता येतील. मग आता त्याची जे आहे ते प्रिपरेशन करते. आता म्हटलं की आधी हे मिक्सरमधनं फिरवून घ्यावं, म्हणजे फक्त कणिक मळायची आहे आणि डाळ फोडणीला टाकून त्याच्यात जे आहे ते वरणफळ सोडून द्यायचं आहे.
थोडंसं काम करायलाच मला जे आहे ते 15 ते 20 मिनटं लागलेले आहेत. आता हे जे आहे ते सारण म्हटलं भरून ठेवावं आणि रात्री आशू झोपल्यानंतर जे आहे ते याचे लाडू बांधता येतील. पण हे असंच खायला आहे ना खूप जास्त छान लागतं आहे, म्हणजे आपण जसं सुंटवडा खातो ना तसं ते लागतं आहे. आता बघूयात, जर बांधायचे असेल तर मी लाडू बांधून पण ठेवेल. आता आशूच्या वरती डिपेंड आहे, म्हणजे त्याला जर असंच आवडलं तर त्याला असं खायला देईल, नाहीतर मग जे आहे ते लाडू बांधून ठेवेल. नाही म्हणता म्हणता आशू आहे तो आलेला आहे खालून आणि ना त्याला जे आहे ते आता भूक लागलेली आहे असं मला वाटते, कारण का तो जो आहे तो अजून पण बाबांसोबत थोडा वेळ खेळतो, त्याच्यामुळे 5-10 मिनटं एक्स्ट्राचे आहेत माझ्याकडे. आता पटकन म्हटलं की वरणफळ करून घेते. आणि आमच्याकडे ना वरणफळ जरी असलं तरी एक चपाती एक्स्ट्राची करावीच लागते, म्हणजे मी जे आहे ते करूनच ठेवते. म्हणजे जरी कुणाला वरणफळ खायचं नसेल, चपाती खायची असेल तर ते खाऊ शकतील, या अनुषंगाने जे आहे ते मी चपाती करतेच. आणि माझ्याकडे हा फिरकीचा चमचा आहे, तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी याने जे आहे ते शंकरपाळ्या कट केल्या होत्या. त्यानेच म्हटलं की आज आपण हे जे आहे ते फळं कापून घेऊयात, दिसायला पण खूप छान दिसत आणि जेव्हा ते वरणामध्ये गेले ना तर त्याच्याहून आणखीनच छान दिसत होती. टेस्टमध्ये काही जास्त फरक पडत नाही, जस्ट फॉर डिझाईन म्हणून जे आहे ते मी याचा यूज केलेला आहे. आणि बघा आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप जास्त मोठा झालेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो मी आता इथंच संपवते आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.